हां, आता आपला इकडे खिमा तयार झालेला आहे, पण तयार झालं आहे, झालं, वडे तयार होत आहेत.
मटण पण तयार झालं.
काय टाकलंय? गरम टॅमॅटो शिजून.
कांदा टमॅटो शिजून झालाय. पुष्पा घरगुती कोली स्वाद, ते पण चुलीवरच.
इकडे मटण वगैरे धुवून वगैरे ठेवलेलं आहे. पाच किलो आता मटण आणलेलं आहे इकडे. आता कापत चालू आहे, टमॅटो बटाटा वगैरे काप.
बघा बकऱ्याचं मटण चुलीवरच.
हां,
आता मटणाचा खिमा.
ओके. नमस्कार मित्रांनो, मी संजय संजय सावंत या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, मी आज आलेलो आहे उत्तन ह्या ठिकाणी धारावी देवी मंदिर आहे, त्या मंदिराकडे दर्शन करायला आलेलो आहे. आणि ह्या मंदिराचं दर्शन करायला जे आलेलो आहे तर तर जे चारकोप येथील श्री जरीमरी महिला मंडळ जे आहे, ज्यांचा चारकोप कोळीवाडा जो आहे त्या ठिकाणी यांचं मच्छी मार्केट वगैरे आहे. आणि त्या मार्केटच्या इथल्याच ह्या सर्व महिला मंडळ आहे. तर ह्या महिला मंडळावर मी इकडे धारावी देवीच्या दर्शनाला आलेलो आहे. तर मित्रांनो, आता हे धारावी देवीचं दर्शन घेऊन झाल्यानंतर खाली ना जेवणाचा प्रोग्राम चालू आहे. तर तुम्ही माझ्या मागे पाहू शकता, जेवणाचं जेवण बनवायचं काम चालू आहे. तर मित्रांनो, आता हे जेवण काय काय बनणार आहे ते आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तसं मित्रांनो, ह्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला एक विनंती, आपण जर चॅनल नवीन चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन हे नक्कीच दाबा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यास आपल्यापर्यंत नोटिफिकेशन होतील. तर चला मित्रांनो, आपण आता ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. काय करताय आता?
मसाला टाक घ्या.
चला, मटनचा मसाल्याचं काम चालू आहे. कांदा काय टाकलाय?
कांदा टमॅटो शिजून झालाय.
गरम टॅमॅटो शिजून झाला आहे.
आता अद्रक लसूणची पेस्ट टाकतो. हा टाक.
अद्रक लसूणची पेस्ट टाका.
हा बस बस.
ओके
पुष्पा घरगुती कोली स्वाद माझ्या स्टॉलचं नाव.
ओके हां ओके.
आता हे आम्ही इकडे मटण बनवत आहोत आणि ते पण चुलीवरच.
इकडे मटण वगैरे धुवून वगैरे ठेवलेलं आहे. बकऱ्याचं मटण किती किलो मटण आणलं होय? मट मटण किती किलो आणलेलं आहे? पाच किलो आता मटण आणलेलं आहे इकडे. ते मटण पाच किलो शिजणार आहे. चला, इकडे आता कापत चालू आहे, टोमॅटो बटाटा वगैरे कापण्याचं काम चालू आहे. <laughs>
हे बघा बकऱ्याचं मटण चुलीवरच.
हां, चुलीवरचं बकऱ्याचं मटण.
एक नंबर झकास आहे.
ओके.
जा ती बटाटी आण जा. मटण एकदम बारका बकरा आहे. हम्म. ते बटाटी आण. हा ना वर पालतात.
ते बघ कॅन घेत खाली बघून चाला, नाही तर पुरे
हा
चार बाई
हा कोरा टाक. मग ती टाकू वाटलं तुला जसं.
हे मसाला कमी वाटतो.
काय आता मटणाचा खिमा.
आता मटणाचा खिमा.
ओके.
पहिला अख्खा खडा गरम मसाला टाकलाय, मग कांदा आणि आता टमाटर टाकते.
हां, ओके.
बस मीठ घे मग याच्यात.
हम्म.
पाणी उडून येते.
आता खिम्यामध्ये हळद टाकते, हळद.
हम्म. हम्म.
हं?
हम्म, टाका.
हा
हां, टाका गरम मसाला.
गरम मसाला घरचा आहे हा, ओरिजिनल.
हम्म. हम्म.
आता हा खिमा हा.
हां, खिमा टाकला.
तेच तुम्हाला सांगतो आहे ना त्या
तर तिकडे मटण शिजतंय, इकडे उम खिमा शिजतो ना. आता इकडे उंबर
वडे वडे उंबर उंबर
उंबर उंबर
उंबर उंबर
गोराचे उंबर.
हे आमच्यामध्ये लग्नाला करतात, हल्दी समारंभाला.
वडे. ओके.
ते फरतावर ते वन
आम्ही ताईच करतो जेवण, पण ते काम चालू आहे ना त्याच्यासाठी.
हां, आता आपला इकडे खिमा तयार झालेला आहे. ओके.
शेगडी ठेव का, शेगडी ठेव.
थांब जरा.
तर इकडे मटण पण तयार झालं
हे मटण पण तयार झालं.
हा टाका.
आहे झालं आहे. इकडे वडे तयार होत आहेत.
गुलाबी गुलाबी.
हां, तर हे काय आपण मित्रांनो जेवण बनवून झालेलं आहे ना, तर तो आता नैवेद्य म्हणून आपण ते ठेवायला आणलेलं आहे.
आता देव
हे देवीच्या चरणी, म्हणजे देवळाच्या मागे ही जागा आहे, त्या ठिकाणी आपण हे देवी हा नैवेद्य ठेवतो आहे.
देवीच्या चरणी. हम्म.
ठेवा.
पाणी सोडा जरा.
तर हे बघा, हे ते पाहू शकता, त्या ठिकाणी हा नैवेद्य आता ठेवला आहे.
माते आली आली यथाशक्ती तिच्या आयुष्यभर अशी सेवा करून दे, करून घे माते तुमच्या हातीकडनं, आणि सगळ्यांना उदंड आयुष्य दे आणि चांगलं आरोग्य दे.
आता मोठं बांधायला घेतलं, पहिला बारकं होतं.
चला, हे सगळं महिला मंडळ बघा जेवायला बसलेलं आहे. आम मी पण जेवायला बसतो ना आता. त्या महिला मंडळ जेवायला बसलेलं आहे.
तू बी घे.
आहे का बाय याच्यान बट.
दीपिका, ते भाताचं आवरण मी दिसलो.
हां, मच्छीचं जेवण खायचं असेल तर यांच्या स्टॉलला जायचं, चार चारकोप मच्छी मार्केटला.
चला तर मित्रांनो, आपण आता बघा जेवायला आपल्याला घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये हा मटन खिमा, हे मटन मसाला, हे वडे, इकडे भाकरी, इकडे कांदा, टमॅटो आणि लिंबू. तर आता आम्ही आता जेवायला सुरुवात करतोय. तुम्ही खाल्लं का?
हम्म.
ओके. हां, टेस्ट घेतली?
हम्म.
टेस्ट घेतली का मटणाची तुम्ही?
मस्त, छान ते मटण आहे.
आहे ना, चांगलं आहे ना? हां, तर मटन खिमा जो आहे, मटन खिमा आणि वडे ते खायला सुरुवात करतोय. मस्त भारी टेस्ट झाली.
थोडं टेस्ट ना.
हम्म. वा वा वा. आणि हे मटन मटन आ भारी शिजले मटन एकदम.
जो योग स्प्राईट घ्या, स्प्राईट. त्या पिशवीत आणता, सावडाच्या पिशवीत.
हा, चला मित्रांनो, आता हे सगळं जेवण संपवतच आहे. तर मित्रांनो, श्री जरीमरी महिला मंडळ जे आहे चारकोप गावातील, त्यांच्याबरोबर आपण इथे धारावी देवीच्या दर्शनाला आलो होतो आणि त्या ठिकाणी आता मटणाचं जेवण वगैरे त्यांनी केलेलं आहे आणि जेवणाची टेस्ट पण मस्त झालेली आहे. तर जेवण छान झालेलंच आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर व्हिडिओला आपण शेअर करा, लाईक करा, चॅनलला नवीन आहे चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल बेल आयकन त्याला पण क्लिक करा. असंच आपण एका नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद मित्रांनो.